श्री स्वामी समर्थ. भगवान विष्णूंची सोळा नावे. मनुष्याला कुठल्या ना कुठल्या अवस्थेत भगवान विष्णूला कोणकोणत्या नावाने स्मरण करावे याची थोडक्यात माहिती. औषध घेतेवेळी विष्णू, भोजनाच्या वेळी जनार्दन, झोपेच्या वेळी पद्मनाभ, विवाहाच्या वेळी प्रजापती, युद्धाच्या वेळी चक्रधर, यात्रेच्या वेळी त्रिविक्रम, प्राण सोडतेवेळी नारायण, पत्नीसोबत असताना श्रीधर, झोपेस दु दुःस्वप्नवेळी गोविंद, संकटाच्या वेळी मधुसूदन, जंगलात संकटाच्या वेळी नृसिंह, अग्निसंकटाच्या वेळी जलाशयी, जलसंकटाच्या वेळी वाराह, पहाडावर संकटवेळी रघुनंदन, प्रवासाच्या वेळी वामन, अन्य सर्व कार्य करतेवेळी माधव. वरील नावाने नामस्मरण केल्याने आपणास फायदा होतो. औषधे चिंतयते विष्णुं भोजन च जनार्दनं शयने पद्मनाभं च विवाहे च प्रजापती युद्धे चक्रधरं देवं प्रवासे च त्रिविक्रक त्रिविक्रमं नारायण तनुत्यागे श्रीधरं प्रियसंगमे दुःस्वप्ने स्मरं गोविंदं संकटे मधुसूदनं कानने नारसिंह च पावके जलशायिनां जलमध्ये वराहं च पर्वते रघुनंदनं गमने वामनं चैव सर्वकार्येषु माधवं. षोडश एतानि नामानि प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वपापविनिर्मुक्तः विष्णुलोके महीयते, विष्णुलोके महीयते.